अण्णा, काय सांगाल, कशा पद्धतीचा प्रचार चालू आहे, कसा लोकांचा रिस्पॉन्स, काय सांगाल?
खूप छान प्रचार चालू आहे. सर्वसामान्य माणूस प्रत्येक गावामध्ये माझ्याबरोबर जोडला जातोय, कारण की इथं असणारा सर्वात महत्त्वाचा प्रश्न त्या त्या गावामध्ये भौगोलिक रचनेप्रमाणे असणारे प्रश्न या आमदारांनी कधीच सोडवले नाही, त्यामुळं हा रोष आहे. आणि याच रोषासाठी खरं तर मी अपक्ष उमेदवारी लढलेलो आहे. तुम्हाला येणाऱ्या 20 तारखेच्या माध्यमातून, इलेक्शनच्या माध्यमातून 23 तारखेला तो निकाल कळेल.
अण्णा, अजून एक प्रश्न आहे की 2 दिवसापूर्वी पंतप्रधानांची सभा झाली मोठी, त्यामध्ये त्यांना आशीर्वाद देणार, काय फरक वाटतो का, काय फरक पडला असं वाटतंय का काय?
ज्या व्यक्तीने भाजप गाडून टाकेल, जनाची नाही मनाची तर लाज वाटली पाहिजे. मग त्यांच्या नेत्यांच्या पाया पडायचं काय? मग पहिलीच आपली सद्बुद्धी जागेवर ठेवायला पाहिजे. आता कशाला लागती गरज त्यांची? ज्या मंडळींना उखडून टाकणारे, गाडून टाकणारे अशा व्यक्तीच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांना ना जर हे शब्द बोलल्या गेले, सगळं कृत्यात आणून दिलं, त्या लोकांच्या आता तुझ्या पाया पडायची गरज का लागती हे चिंतन करायची गरज आहे. त्यांच्या नेत्यांच्या पडलं म्हणजे कार्यकर्त्यांच्या पडलं, हा खरं तर प्रत्येक पक्षाचा स्वाभिमान आहे.